मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या एन व्ही फिश कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या एन पी फिश कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. N P fish company, hotel R D R समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छत्तीस सव्वीस आणि सत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्वद सहासष्ट.
जनावरे चोरणारे दोघे अटक, पलूस पोलिसांची कामगिरी. म्हैशी चोरणाऱ्या हिंगणगाव येथील दोघांना पलूस पोलिसांनी अटक केली आहे. अशोक नामदेव चौगुले वय सत्तावीस, संदीप तानाजी शेजाळ वय पस्तीस, दोन्ही हिंगणगाव तालुका कवठेमहांकाळ अशी आरोपींची नावे आहेत. याबाबत पलूस पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी: आंधळी येथे दिनांक अठरा जानेवारी रोजी शिवाजी बाळू कदम आंधळी यांनी त्यांच्या गोट्यातील तीन म्हैशी चोरीला गेल्याबाबत पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. आरोपींनी मालकीच्या पिकअपमधून येऊन आंधळीतील जनावरांच्या गोठ्यातील दीड लाख रुपये किमतीच्या तीन म्हशी फिर्यादीच्या संमतीशिवाय मुद्दाम लबाडीने चोरून नेल्या. याबाबत पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. तपास शशिकांत माळे हे करीत होते. गुन्हा दाखल झाल्यापासून अज्ञात आरोपींचा शोध घेण्याचा कसोशीने प्रयत्न चालू होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे व शशिकांत माळे यांनी मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे त्यांनी हिंगणगाव येथे आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सदर गुन्ह्याबाबत चौकशी तपास केली असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. जनावरे चोरणाऱ्या दोघांना पलूस पोलिसांनी शिताफीने अटक केली. त्यांच्याकडून एक लाख रुपये किमतीच्या दुगल जातीच्या दोन म्हशी व पन्नास हजार रुपये किमतीची एक देशी म्हैस व चार लाख रुपये कंपनीचा महिंद्रा कंपनीचा पिकअप एम एच दहा ए क्यू सत्तावन्न एक्क्याण्णव याप्रमाणे मुद्देमाल जप्त केला आहे.